नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला आता व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर अवकाली नऊ हजार चारशे एकोणतीस क्विंटल जास्तीत दर मिळाले चार हजार सहाशे पंधरा रुपये जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती अकोला अवकाली एक हजार सहाशे बासष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड अवकाली एक हजार एकशे पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे एकावन्न रुपये, कमाल दर चार हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये जात आहे पांढरा सोयाबीन. पुढील बाजार समिती भोकर अवकाली चोवीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे दहा रुपये, सर्वसाधारण चार हजार तीनशे पाच रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.